आम्ही बारामतीकरांच्या आनंदाच्या क्षणात अं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व सहकारी सहभागी व्हायला आलोत निश्चितच बारामतीकरांनी ज्या पद्धतीनं दिवस रात्र एकत्र करून हा विजय खेचून आणला आणि आदरणीय अजितदादांचं नेतृत्व एकदा परत सिद्ध केलं आणि बारामतीची सेवा करायची संधी दिली त्या आनंदाच्या क्षणात सहभागी व्हायला आम्ही आलो त्यामुळे विजयी सभेला थोड्या वेळात सुरुवात होईल आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला अशा गोड क्षणाला उपस्थित राहण्याचा एक अवसर प्राप्त मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांना स्थान कुठेतरी नाराजी असं ते ज्येष्ठ नेते आहेत आणि त्या विषयासंदर्भात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादाच आपल्यासोबत बोलतील खाते वाटपा संदर्भात काही मंत्री नाराज आहेत मनप्रसंत खाते मिळाले नाही शिवसेनेच्या नाही त्यांना तीच खाते मिळत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जी खाते ज्यांच्याकडे जबाबदारी आली तीच खाती महत्वाची असतात प्रत्येक खातं जनतेच्या सेवेचं असतं त्याच्यामध्ये परिवहन खातं आमच्याकडे नाही म्हणून आम्ही काही दुःख मानलं नाही कृषी खातं आलं त्याचं स्वागत केलं त्याच्यानंतर अर्थ खातं दादांकडे आहे प्रत्येक खातं आता कसं काय काही का ठिकाणी असं होतं की गळ्यात माळ टाकली काय मंत्रिपदाची मंत्रिपदाची माळ हा शब्दच कुठून निघालाय मला माहित नाही ती एक जबाबदारी असते त्या पद्धतीनं काही लोक म्हणतात मला इधार खाते आले नाहीत म्हणजे काय शेवटी महाराष्ट्र विधिमंडळाने जो काही खाते वाटपाचा एक शिष्टाचार लागू केलाय त्याच्यात ज्या पक्षाच्या खात्यावर जी पक्षाकडे जी खाती आली असतील त्या त्या मंत्र्यांनी तो न्याय दिला पाहिजे नाराज होण्याचा प्रश्न नाही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणी नाराज असेल असं मला वाटत नाही पण शिवसेनेमध्ये आहे ना खाती शिवसेनेचा अंतर्गत विषय आहे त्यांनी तो मांडावा बोललं नाही पालकमंत्री पदावरून वाद बघा असा आहे पहिल्यांदा शपथविधी होत नव्हता शपथविधी झाला आता मंत्रिमंडळाचा विस्तार होत होता तोही झाला खाते वाटप होत नव्हता तोही झाला आता पालकमंत्री पदाला कसं आहे की एकशे बत्तीस अं जागा भाजपच्या आहेत म्हणजे पालकमंत्री पदावर जास्त अधिकार त्यांचा आहे आमच्या mm -hmm. एक्केचाळीस एक जागा आहेत त्या आमच्या हिच्यावर किती पालकमंत्री पद येतील ते शेवटी नंतर ठरेल वाटतं तर आम्हालाही आम्हालाही वाटतं ना की सहा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा असावेत आम्हालाही शेवटी वरच रायगड रायगडच्या जागेवरून भरत वाद सुरू आहेत आरोप मागच्या वेळेस त्यांचा तो मनात जसं मंत्रीपदाची त्यांची इच्छा होती ती पूर्ण केली तशीच त्यांची पालकमंत्री होण्याची पण इच्छा होती पण आता शेवटी हा निर्णय तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन करतील होईल का इच्छा पूर्ण वाटत तिन्ही पक्षाच्या नेत्याच्या मनात असलं तर होईल नाहीतर मग आदिती ताईंनी पण चांगल्या पद्धतीनं पालकमंत्री पद रायगड जिल्ह्याचं सांभाळलेलं आहे आता आपण जर स्त्रीत्वाचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे असं म्हणतो तर आधी तिथे असल्या पाहिजे पालकमंत्री असं मला वाटतं ठिकाणी आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचे लोक पालकमंत्री आता मागतात बघा अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्यामध्ये रस्ते दिसते आहे. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी रस्ते खेच दिसते असं मी तुमच्या चॅनलवर ऐकतो पण अजून बारा तास एक मन खाते विस्तार झाला नाही बारा तास होऊन नये तर आज पालकमंत्रीपदाची चर्चा व्हायला लागली शेवटी तिन्ही नेते कारण अजून चार्ज कुणी घेतला नाही आजचा रविवार आहे विधिमंडळाला मंत्रालयाला आज सुट्टीचा दिवस आहे मंगळवारपासून सर्व मंत्री म्हणजे आज त्यांच्या मतदारसंघात आहेत सत्कार स्वीकारतायत दादांचं खरोखर मनापासून एक अभिमान वाटतो की मत्सादोगसारखं एक जे गंभीर प्रकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलं सरपंचाची हत्या त्याच्यानंतर सूर्यवंशींचा झालेला त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये म्हणजे परभणीच्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कुठला सत्कार स्वीकारला नाही कालपासून बुके घेतले नाहीत त्याच्यामुळे शेवटी आज जी विजयी सभा आहे त्यात दादा काय बोलतात हे महाराष्ट्राचं लक्ष आहे उद्या सोमवार सर्व मंत्री आपापल्या मतदारसंघात असतील सत्कार स्वीकारायला मंगळवारी ते मंत्रालयात जाऊन त्यांचा चार्ज घेतील आणि त्यानंतर तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल पुण्याचे पालकमंत्री कोण होईल हे पण तुम्हाला लवकर लाडकी बहीण योजनेवरून कुठेतरी वेगळे निकष लावले जाणार आहेत अशी चर्चा होत आहे लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आता दोनशे साठच्या प्रस्तावावर ज्यावेळेस वेळेस म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस अंतिम आठवडा प्रस्ताव सादर केला त्यावेळेस त्यात सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही त्याच्यामुळे विरोधकांनी फक्त विरोधासाठी विरोध न करता लाडकी बहीण योजनेचा किती हप्ता दिल्यानंतर अर्थव्यवस्थेवर त्याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो त्यात कसं बॅलन्स करता येईल शेवटी सक्षम अर्थमंत्री भेटलेत ना महायुतीला आता महायुतीला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त झाले त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला अजिबात चिंता करण्याची गरज नाही तुमच्या आशीर्वादाच्या भरोशावर महायुतीचं सरकार आलं लाडक्या बहिणीचा योग्य तो सन्मान ठेवला जाणार त्यांचा त्या पाणीपुरवठा या क्षेत्रामध्ये हातखंड आहे त्यामुळे त्यांना पाणी पुरवठा मंत्री पदाची जबाबदारी दिली महायुतीचे जे काल का खाते वाटप झाले यामध्ये तुमच्याच पक्षाचे जे धनंजय मुंडे आहेत त्यांच्याकडं अन्ननागरीची जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आली मात्र बारामतीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं अजित पवारांना भेटून आज एक निवेदन देण्यात आलं यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा कसा संबंध हे दाखवून धनंजय मुंडेंना अटक करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी दादांनी काल मत्साजोग मध्ये भेट घेतली त्यावेळेस मी त्या क्षणाचा साक्षीदार आहे मी स्वतः दादांच्या सोबत होतो कु जे कुटुंब आहे त्यांच्या आईला धीर दिला त्यांच्या मुलीशी पत्नीशी संवाद साधला त्यांच्या बहिणीला धीर दिला त्यानंतर तें त्यांच्या भावाशी संवाद साधला आणि पुढं आम्हाला जाण्याला अडचण होत होती हेलिकॉप्टरची त्याच्यामुळं तिथून लवकर लातूरकडे जायचं होतं त्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की जो काही पोलिसांचा अंतिम अहवाल येईल त्यामध्ये कितीही मोठा असला कितीही मोठा असला तरी त्यांना माफ केल्या जाणार नाही हे स्वतः दादांनी सांगितलं त्यामुळे आपण सर्व निश्चिंत रहावं ज्यांनी काही निवेदनं दिली असतील त्या निवेदनाला दादा त्यांच्या अभ्यासानुसार ते वाचतील त्यांचा सगळा एस आय टी चौकशी वगैरे त्या चौकशीत काय निघतं त्याच्यामध्ये जो कोणी वाल्मिक कराड असतील आणखी कोणी दोषी असेल त्यावर कारवाई करण्याचा आश्वस्त दादांनी केलेला याला जोडून प्रश्न की काल अजित पवार मस्यजोगमध्ये आल्यानंतर तिथल्या नागरिकांना भेटले आणि ना यानंतर तिथल्या नागरिकांकडून अजित पवारांनी केवळ सांतून बेतवर ही दिखावासाठी केलेली आहे आणि आमच्या मागण्या कुठल्याही ऐकून नाही घेता अजित पवार त्या ठिकाणी निघून गेले अत्यंत चुकीचं आहे अत्यंत चुकीचं आहे मी त्या मत्स्यजोगमध्ये होतो मी सांगतो सनसेट झाल्यानंतर हेलिकॉप्टर उडत नाही आणि तिथून मत्स्यजोगवरून म्हणजे तीन वाजता विधीमंडळाचं कामकाज अर्ध्यावर सोडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन दादा नागपूर एअरपोर्टला आले तिथून एक तास आमचं विमान डिले झालं तिथून आम्ही लातूरला उतरलो आणि हेलिकॉप्टरचा कॅप्टन म्हणाला की आपल्याला या मिनिटाच्या आत तिथे यायचं आहे आणि त्यावेळेस काल तेवीस डिसेंबर वर्षातला सर्वात छोटा दिवस असतो त्यामुळं आम्हाला पटकन निघायचं होतं ज्यांना भेटायचं होतं त्यांना दादा भेटले जे सरपंच आहेत त्यांच्या आईला भेटले वडिलांना भेटले भावाला भेटले त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये काही नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्या मीडियाने पण अशा बातम्या चालवल्या हे पण मला चुकीचं वाटतं की दादा न ऐकता निघून गेले दादांनी प्रत्येकाचं ऐकलं जे काही बातम्या चालल्या त्या साफ चुकीच्या आहेत त्या प्रकरणामध्ये आपल्या माहितीचीच असणारे देखील धनंजय मुंडे गंभीर आरोप केलेले आहेत त्यामुळे धनंजय मुंडेंना पालकमंत्री पद देण्यात येऊ नये आणि त्यांच्याकडे कुठली मी याच्यावर स्पष्ट सांगितलं ज्यांनी ज्यांनी जे आरोप केले असतील पोलिसांच्या तपासाअंत ते सिद्ध झाल्यानंतर पुढील कारवाई केल्या जाईल असं दादानी सांगितलेलं आहे त्यामुळे दादाच यावर बोलतील thank you